औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर असं नामांतर करण्याला विरोध करत हिंदूंच्या विरोधात कायम गरळ ओकणारे MIM पक्षाचे नेते आणि छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील. याच इम्तियाज जलील यांनी थेट मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. ही भेट नेमकी कशासाठी होती यामागचं कारण अद्याप कळू शकलेलं नसलं तरी अशा भेटीगाठींमागचं रहस्य न समजण्याइतपत जनता मूर्ख नाही. तर इम्तियाज जलील आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीमागे नेमकं काय शिजतंय हेच समजून घेण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओतून करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आर्य मांजरेकर. शुक्रवार 11 एप्रिल रोजी दुपारी इम्तियाज जलील यांची चारचाकी मातोश्रीच्या वाटेकडे वळली. इम्तियाज जलील उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी मातोश्रीवर दाखल अशा बातम्याही माध्यमांमध्ये झळकल्या. पण ही भेट नेमकी कशासाठी होती याचं कारण पुढे आलं नाही. त्यानंतर साधारण 1 ते 2 तासांनंतर इम्तियाज जलील हे आपल्या मुलाच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी उद्धव ठाकरेंना भेटल्याची माहिती अंबादास दानवे यांनी दिली. शिवाय इम्तियाज जलील स्वतः ठाकरेंना न भेटता त्यांनी PA मार्फत पत्रिका पोहोचवल्याचंही बोललं गेलं. मात्र असं का आणि असं असलं तरी हे शक्य आहे का, असे दोन प्रश्न यावेळी निर्माण झाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळे साहजिकच अशावेळी अशा राजकीय भेटीगाठींना विशेष महत्त्व आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता उबाठा गटाच्या अस्तित्वाच्या छपराला तडे गेल्याचं दिसतंय. आता त्याची डागडुजी करायची असल्यास मिळेल त्याला गळाशी लावणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळे सध्या तरी हाच या भेटीमागचा उद्देश असल्याचं चित्र स्पष्ट आहे. आता प्रश्न हा आहे की उद्धव ठाकरे खुर्चीसाठी आणखी किती राजकीय प्रयोग करणार? काँग्रेस झाली, शरद पवार झालेत, वंचित बहुजन आघाडी झाली आणि आता जलील. पण हे सगळे प्रयोग त्यांच्यावरच उलटलेत हा इतिहास असताना आता हा नवा MIM प्रयोग त्यांना तारणार का, हा देखील या निमित्ताने पडलेला पहिला मोठा प्रश्न. बरं, आता समजा हा MIM प्रयोग त्यांनी केला तरी तो त्यांच्या मतदारांना मान्य होणार का, हा दुसरा प्रश्न. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि शरद पवारांनी उबाठा गटाला तारलं. विधानसभेत मात्र हे मतदार देखील त्यांच्यापासून दूर गेलेत. मग आता उरलं कोण? खरं तर उद्धव ठाकरेंना त्यांच्या मतदारांचा DNAच कळला नाही असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. केवळ सत्ता, सत्ता आणि सत्तेसाठी वाटेल ती तडजोड करण्याची आणि वाटेल तिकडे जाण्याची त्यांची तयारी असते. Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतःला कोणत्याही मोठ्या पदापासून दूर ठेवत Shivsena मोठी केली. 80% समाजकारण आणि 20% राजकारण असा मूलमंत्र देत शिवसैनिकांना त्यांनी जपलं. उद्धव ठाकरे मात्र बाळासाहेबांचा हा मूलमंत्र जपण्यात अपयशी ठरलेत. नुकत्याच मंजूर झालेल्या वक्फ सुधारणा विधेयकाच्या विरोधात मत मांडत उबाठा गटाने आपल्या पुढच्या वाटचालीची दिशा ठरवल्याचं दिसतंय. मात्र वक्फ सुधारणा विधेयकाच्या विरोधात जाणं ठाकरेंना महागात पडणार असं म्हणण्यास हरकत नाही.
मुंबई महापालिकेवर वर्षानुवर्षे Shivsena ची सत्ता, मात्र गेल्या 25 वर्षात मराठी माणसाला काय मिळालं तर भोपळा. मुंबईत मराठी माणसाला परवडणारी घरं नाहीत की ती करण्यासाठी धोरणं नाहीत. याउलट मातोश्री 1 आणि मातोश्री 2 मात्र मोठ्या दिमाखात उभे राहिलेत. कोरोना काळात झालेला पालिकेतील भ्रष्टाचार तर सर्वपरिचित आहेच. असो, महायुती सरकारने अटल सेतू, समृद्धी महामार्ग, वाढवण बंदर, कोस्टल रोड अशी एक ना अनेक विकास कामं करून मुंबईकरांचं जीवन सुकर केलं. त्यामुळे भाजप आणि शिंदेंची Shivsena हेच मुद्दे घेऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरे जाणार हे स्पष्ट आहे. याउलट उध्दव ठाकरे मात्र मराठी अस्मितेचा मुद्दा पुढे करत मराठी माणसांवर असलेलं बेगडी प्रेम दाखवण्याचा आटापिटा करतील. परंतु इम्तियाज जलील यांच्या गळ्यात गळे घालून राजकारण करणं हा मराठी माणसाच्या पाठीत खंजीर नाही का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.